नमस्कार मंडळी, मी अक्षय तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे शनिवार आणि रक्षाबंधन आहे. आज कामावरती निघालोय, कामावरती सुट्टी नाहीये आज. निघालोय, हाफ डेनी सोडतील किंवा मग फुल डे भरून यावं लागेल. संध्याकाळी बहिणी देखील येणार आहेत. चला तर आता मी निघतोय. बॅग वगैरे रेडी आहे, डब्बा देखील भरलेला आहे. आणि ही आहे समोरच लावलेली भावाची एन्टॉर्क. आता गणपतीला गावी नेणार आहे भाऊ, तर सर्व्हिसिंगची पण तयारी करतोय आता. आता मी आलो एल बी एस ला. बस तर दिसत नाहीये, पण स्टॉपवरती पब्लिक खूप आहे. तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल, तुम्हाला फेस टू फेस प्रेम ना मित्रांनो, शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ एंड पर्यंत बघून जावा. गोराई आली, गोराई चारशे साठ चारशे साठ बस भेटली आपल्याला, पकडले, जी की फिरून आरे कॉलनीतून जाणार आहे. संपूर्णतः खाली आहे बस. तर आता पकडले. बसमध्ये आल्यावरती माझ्याकडे कॅश नव्हती, तर मी ऑनलाईन तिकीट काढायला ट्राय केलं. बरोबर एशियन पेंटचा स्टॉप ते विरवानी टाकलं, पण ते स्कॅन होत नाहीये. बघूयात आता पुढे काय होतं. विरवानीला आल्यावरती सकाळ सकाळ भूक लागली, तर या काकांकडे आलोय. या ठिकाणी आपण कांदे पोहे खाऊयात.
नाश्ता करते.
<laughs> विरवानी इंडस्ट्रीच्या बाहेरच यांचं शॉप आहे बघा, स्टॉल आहे छोटस.
कांदे पोह्यांचा स्टॉल आहे.
हा काका, तुम्ही कोकणातलेच आहे?
कोकणातले, देवगड.
देवगडचे. गणपतीला गावी झाला आता?
जाणार तेवीस तारीखला.
हा, किती?
तेवीस.
तेवीस ला.
गोरेगाव वेस्ट मेट्रो स्टेशन कुठे आहे? हा?
चल काका.
ओके.
काकांकडे नाश्ता केला आणि आता विरवानी इंडस्ट्री समोरच आहे. चारशे साठ बसने ना आत्मनिर्भरता एकदम खच्ची करून टाकली. निस्ता घर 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 आवाज. तिच्यापेक्षा ना ती एसी वाली परवडली, एकदम स्मूथली घेऊन येते आणि काय टेन्शन नाही, थंड हवा मस्त वेगळी. आता आलोय विरवानी इंडस्ट्रीमध्ये, बघूया आपले मॅनेजर साहेब आपल्याला कधी सोडतायत. दुपारी सोडलं तर बरंच होईल. आणि ह्या पावसाला काय हातात पडायचं होतं, काय ब्लॉग वगैरे आपल्याला बनवायचे तर काय बनवायला देणार नाही वाटतं. भिजवून टाकले, चष्म्यावरती पाणी पडलं माझ्या. आता जातो ऑफिसमध्ये, पुसून घेतो चष्मा विष्मा, काम करतो आणि संध्याकाळी भेटूयात आपण किंवा दुपारी भेटूया. बघा कसा पडतोय सकाळ सकाळ, थोडा त्रास दिला मला, पण आडोशाला आल्यावरती बरं वाटतंय.
चला तर मंडळी, दुपारचे साडेतीन झालेत. आज मॅनेजर साहेब आपल्यावरती मेहरबान झाले. रक्षाबंधन असल्यामुळे लवकर सोडून दिलंय. आता निघालोय घरी. संध्याकाळी बहिणी देखील येणार आहेत. रक्षाबंधनचा कार्यक्रम होईल आज आपला. बऱ्याच दिवसानंतर हे दुपारचं ऊन अनुभवतोय, नाहीतर मग साडेपाचला सुटतो ना, त्यावेळेला एकदम कमी ऊन असतं आणि रात्र कधी होते, संध्याकाळ कधी होते काय समजत नाही. पहिल्यांदा मी कन्फ्युज झालो, लवकर सुटलो ना, त्यामुळे मनामध्ये विचार आला की पहिलं बसने जाऊयात, नंतर मग पुन्हा मनामध्ये विचार आला की ट्रेनने जाऊयात. पास असल्यामुळे मग ट्रेनने चालू. आता एस्कलेटर चढतोय. बाकी सर्व तामझाम स्किप करून आता आलो आहे नाऊरला. सुट्टी घ्यायला काय सुट्टी घेतली असती, पण गणपतीला गावी जाण्यासाठी सात आठ दिवसांची सुट्टी टाकली आहे, ती अजून अप्रुव्हल झाली नाही. ती जर अप्रुव्हल झाली असती तर आज टाकली असती सुट्टी. आता आपण आलोय चायच्या स्टॉल मध्ये. हे स्टॉल स्टेशनला आहे, तुम्हाला तर मी अगोदर दाखवलेल्या व्हिडिओ मध्ये. त्या ठिकाणी चाय पितोय आणि हे भाऊ देखील आहेत, हे बघा. <laughs> तर चाय मी फिनिश करतो आणि मग घरी जाऊया इथून. मंडळी, पाच वाजता घरी आलो. सोफ्यावरती बसल्या बसल्या कधी झोप लागली काय समजलं नाही. आता वाजले सात. सात वाजता उठलो, फ्रेश झालो. मम्मीने बनवलेली लॅप्सी, लॅप्सी पट्टापट खाऊन संपून टाकतो. थोड्या वेळानंतर बहीण देखील येणार आहे. बहीण येणार तर तयारी पण करावी लागेल ना. तयारी करणार, मस्तपैकी कुर्ता घालतो आज. कुर्ताच घालू ना का शर्ट घालू? Kurta shirt, kurta shirt, kurta shirt, हा काहीतरी विचार करतो, बघूया एक काहीतरी घालू. झटझट तयारी करून कुर्ता घालून मी रेडी आहे. बघा कुर्ता कसा आहे, कमेंट करून मला सांगा चांगला वाटतोय की नाही. आणि पप्पा देखील इथे बसलेले आहेत बघा. हा बघा, हा आहे माझा मोठा भाऊ विनायक. खूप वेळ त्याची वाट बघितली, त्यानंतर तो आलाय. आता ताई देखील थोड्या वेळानंतर येईल. Welcome welcome. ताई आलेली आहे आणि माझा मोठा भाऊ पहिला बसलेला आहे, त्याची ओवाळणी चालू आहे.
सरळच आहे.
दादा कोंडके सारखी आहे.
<laughs> विनायक पण अशी चांगली
हा, हो.
का?
पाया बिया.
अरे पडायचं असतं, पडायचं असतं, पडायचं असतं. अरे माझ्या नको पडू रे.
<laughs>
मला असं एजड झाल्यासारखं वाटतं.
मित्रांनो, भावाची ओवाळणी झालेली आहे.
बघ बस. असं नेता वगैरे वाटतोय
कसा लुक आहे.
खरंच.
आता फोटो.
फोटो का? मित्रांनो, कसा वाटतोय तुम्हाला हा लुक? ताई तर बोलते एकदम नेता वाटतोय. आता आपलं रक्षाबंधन झालेलं आहे आणि जेवायची तयारी चालू आहे. आता जस्ट आम्ही सर्व जेवायला बसलोय, संपूर्ण फॅमिली आहे आणि ताई देखील आहे बघा.
या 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 हळूहळू.
रक्षाबंधनला स्पेशल जेवण म्हणजे आमच्याकडे होतं आता ही पावट्याची भाजी आणि काले वाटाण्याची भाजी, भाकरी आणि पापड, डाळ आणि भात देखील आहे. चला तर मंडळी, जेवण खावण आपलं झालेलं आहे. आता वाजायला आले साडे अकरा. ताई निघाले आपल्या घरी. विनायक पण जाणार आहे तिच्या बरोबर.
मला सोडायला येतो तो.
अच्छा, आता हा हा आपलं आता पंधरा ऑगस्टला मोठं प्लॅनिंग आहे परत.
पंधरा ऑगस्टला भेटू.
आपल्या दोन बहिणी आहेत, त्या काही कारणास्तव नाही आल्यात, तर त्या पंधरा ऑगस्टला येणार आहेत, तेव्हा सुद्धा आपली मोठी पार्टी होणार आहे.
Rakshabandhan celebration होणार आहे परत.
आता वाजले आहेत रात्रीचे पावणे बारा आणि मम्मी किचन मध्ये अजून भांडी घासते. काय करते? ताई गेली घरी, विनायक देखील सोडण्यासाठी गेलाय. चांगले दिवस कसे पटकन निघून जातात, तसंच आजचा दिवस होता. वेळ फटाफट निघून गेला, कधी बारा वाजले काय समजलं नाहीये. आता मी देखील चेंज करतो, त्यानंतर झोपायची तयारी. व्हिडिओचा एंड देखील मी इथेच करतो. चला तर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपला चॅनल देखील सबस्क्राईब करा. चला bye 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 bye, good night, see you. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.